नंदुरबार जिल्ह्यात रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी रोजगार हमीतून एक हजार सातशे एकोणतीस कामातून नऊ हजार सहाशे अठरा कामगारांना काम उपलब्ध. यामुळे म स्थलांतराचा प्रश्न काहीसा मार्गी लागणार. नंदुरबार जिल्ह्यातील रोजगाराच्या शोधात स्थलांतराचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. शेजारील असलेल्या गुजरात राज्यात इत आणि इतर ठिकाणी स्थलांतराचे मोठ्या प्रमाणावर होत असते. त्यामुळे स्थलांतर थांबवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने रोजगार हमीतून काम देण्यात येत आहे. त्यामुळे मजुरांना जिल्ह्यातच काम मिळाले आहे. यामुळे स्थलांतराचे प्रमाण काहीसे कमी होणार आहे. जिल्ह्यात एक सध्या एक हजार सातशे एकोणतीस कामांवर नऊ हजार सहाशे अठरा मजुरांना काम मिळाले आहे. मात्र रोजगार हमीच्या माध्यमातून आणखी काही काम वाढवून मिळ मजुरांना काम देण्याचे प्रयत्न शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. परंतु सध्या सुरू असलेल्या कामांमुळे मजुरांना जिल्ह्यातच काम मिळत असल्याने स्थलांतराची गरज पडणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणावर नंदुरबार जिल्ह्यात रोजगार हमीचे कामे मंजूर करण्यात येणार आहे.